हाँ,
ये नया माल का क्या पोजीशन तुम्हारा उधर?
नया माल फेल हो गया जी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे बेंगलोर मार्केट आणि चेन्नई मार्केट आणि हैदराबाद मार्केट या तिन्ही मार्केटच्या जे काही दक्षिणेमधील मुख्य मार्केट आहे त्यांचं कांदा बाजार जाणून घ्यायचा आहे आणि परत नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. नवीन कांद्याची एवढी बिकट परिस्थिती सध्या आपल्याला बातमी समोर आलेली आहे आणि तिथल्या मी वारंवार तिथल्या व्यापाऱ्यासोबत आडत्यासोबत टचमध्ये आहे. ते इतका सविस्तर सांगत आहे काय परिस्थिती झालेली आहे. त्या या व्हिडिओच्या शेवटी त्या व्यापाऱ्याचं आडत्याचं मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते तुम्ही ऐकायचं आहे नेमकं त्यांनी काय म्हणत आहे नवीन कांद्याबद्दल आणि ते स्पष्टीकरण पण दिलेलं आहे व्यवस्थित बाजारभावाबद्दल. ते हैदराबाद मार्केटचा बाजार जे काही आहेत आणि नवीन कांद्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, ते आपण जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ते बघायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता आपण जाणून घ्यायचं आहे चेन्नई मार्केट आणि बेंगलोर मार्केटचा बाजारभाव सध्या. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काल मी संध्याकाळी शेतकऱ्यासाठी लाईव्ह आलेलो होतो, भरपूर शेतकरी जुळलेले होते. जे अजून जे कोण शेतकरी ते व्हिडिओ नाही बघितला असेल तर ते बघून घ्या. आणि मी काल एक विधान केलेलं होतं की आता इथून पुढे आवक वाढतील, 50+ जाऊ देऊ नका म्हटलं होतं, तरी पण आज सोलापूर मार्केटमध्ये 165 गाड्याची आवक झालेली आहे. आवक उद्या सुट्टी आहे मार्केटला, त्यामुळे कदाचित आवक वाढली असेल, नाहीतर शेतकऱ्यांनी भरपूर चाळ फोडली असेल. तर या सगळं समीकरण आपण संध्याकाळच्या लाईव्हला सांगू आहे. या संध्याकाळी नेमकं काय परिस्थिती होऊ शकते बाबा, या आवक वाढल्यामुळे नेमकं काय प्रॉब्लेम येऊ शकतात बाजारभावामध्ये आणि पुढे चालून काय परिस्थिती राहू शकतात याबद्दल मी सविस्तर चर्चा करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या आपण चेन्नई मार्केटचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तिथे चेन्नईमध्ये जवळजवळ 30 गाड्याची आवक झालेली आहे, जुना कांदा बरं का, आणि नवीन कांदा फक्त 500 ते 800 पाकिट कांदा आलेला आहे. एवढी खराब परिस्थिती तिथे पण सुरू झालेली आहे. ठीक आहे, आपण जुन्या कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. जुन्या कांद्याचा बाजारभाव बघा, फुल साईज जो कांदा आहे ते 2400 रुपयापासून ते 2600 रुपये बाजारभाव आहे. ठीक आहे, आपण रिपोर्ट आलेला आहे 2400 रुपयापासून ते 2600 रुपयापर्यंत बिग साईज कांद्याला भाव आहे. मुक्कल जो आहे तो 1100 रुपयापासून ते 1300 रुपयापर्यंत, सॉरी 2000 रुपयापासून ते 2300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कुठला? मुक्कल साईज कांद्याला. आणि मीडियम साईजचा जो आहे ते 1800 पासून ते 2000 2100 रुपयापर्यंत मुक्कल साईजला आहे. गोलटा गोलटीला आहे 1200 रुपयापासून ते 1600 रुपयापर्यंत आहे. आणि गोलटीला आहे 400 रुपयापासून ते सॉरी 800 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत. तिकडचा जो काही बाजारभाव आहे ते 50 केजीचा असतो. आपण त्याला आपल्या क्विंटलच्या हिशोबाने कन्वर्ट करतो, त्यामुळे थोडं अडचण होतोय, काय हरकत नाही आहे. म्हणजे एक प्रकारे बघा, बिग साईज जो का भाव आहे तो 2400 रुपयापासून ते 2600 रुपयापर्यंत हायेस्ट केलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि नवीन कांद्याला सुद्धा मी काल 2200 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव भेटलेला आहे, परंतु त्यामध्ये भरपूर डॅमेज माल आहे असा त्यांचा उल्लेख आहे. आणि बेंगलोरमध्ये सुद्धाही काल बाजारभावामध्ये खूप बदल झालेला आहे. कालचा बाजारभाव आहे, आजची अपडेट आली नाही मी. कालचं जे काही बेंगलोर म्हणजे 13/8/2025 हे सांगतोय आणि आजचं जे काही चेन्नईमध्ये 14 तारखेचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता बघा 13 तारखेचं म्हणजे बेंगलोरचं बघा मार्केट काय आहे. जवळजवळ 150 गाड्याची आवक झालेली आहे टोटल कांदा. त्यामध्ये जवळजवळ आपल्या महाराष्ट्राचा जो कांदा आहे तो 70% कांदा आहे, त्यामध्ये नगर आणि बीडचा आहे. आणि एक दोन जो लॉट आहे ते 2300 ते 2400 रुपये गेलेला आहेत. म्हणजे एक दोन काही वक्कल जो आहे ते 2300 2400 गेलेला आहेत. बिग बेस्ट साईज कांदा म्हणजेच एक नंबर सुपर कांदा जो आहे तो 2000 ते 2200 गेलेला आहे. मुक्कल 1800 2000, मीडियम 1400 1600, गोल्टा 1000 ते 1200, गोल्टी 400 ते 600, जोड आणि चोपडा म्हणजे खराब कांदा जो आहे तो 300 ते 600 आणि डिस्कलर म्हणजे त्याला कलर म्हणजे खराब कांदा जो आहे तो 1400 ते 1600 रुपयापर्यंत बेंगलोर मार्केटमध्ये कालचा बाजारभाव आहे. तर काल नवीन कांद्याचं काय परिस्थिती ते जाणून घ्यायचं. नवीन कांद्यामध्ये फक्त 1600 बॅग आलेल्या आहेत, म्हणजे नवीन कांदा खूप कमी आलेला आहे. 1600 म्हटलं तर फक्त 3 गाड्यांची आवक काल बेंगलोर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. ठीक आहे, एकंदरीत म्हणजे नवीन कांदा यावरून तुम्ही समजू शकता की नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे, या आवक समजता येईल आपल्याला. त्यामध्ये बघा बिग बेस्ट साईज जो कांदा आहे 1600 ते 1800 रुपयापर्यंत काल बेंगलोर मार्केटमध्ये नवीन कांद्याला भेटलेला आहे. बिग बेस्ट कांदा जो आहे 1500 1600, मुक्कल 1300 ते 1500 आणि खराब जो कांदा आहे 500 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत काल विजापूर म्हणजे बेंगलोर मार्केटचा बाजारभाव आहे. आता <clears throat> जी काय रेकॉर्डिंग आहे या रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला हैदराबादचा बाजारभाव समजत येईल, ते स्वतः त्यांच्या तोंडून आपण ऐकायचं आहे. आणि आवक मात्र बघा फक्त 30 ते 40 गाड्याची आवक झालेली आहे म्हणे हैदराबाद मार्केटमध्ये. आणि नवीन कांदा ना के बराबर आहे, म्हणजे पूर्णपणे कमी आहे.
त्या कुठे म्हणजे साऊथमध्ये जास्तीत जास्त जे काही नवीन कांदा आहे तिथे उत्पादन घेतला जातो, तिथे टोटल कांद्याची परिस्थिती बिकट आहे असं त्यांचं वैयक्तिक मत आहे. आणि ते कशा प्रकारे सांगितलेलं आहे ते या व्हिडिओच्या मध्ये आहे, रेकॉर्डिंग आहे, तर ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पुन्हा ऐकायचं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जावा.
तुम्हारा क्या क्या पोजीशन है हैदराबाद का?
हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. धन्यवाद.
इधर भी ऐसा है, 22, 23,
22, 23।
23, 24 भी हुआ.
अच्छा.
हाँ.
और गोल्टा गोल्टी?
गोल्टा गोल्टी 13, 14.
अच्छा, गोल्टा.
गोल्टा 11,000.
हाँ हाँ हाँ. क्या मीडियम क्या चल रहा है?
17, 19.
17, 19. इधर का आज देखेंगे क्या क्या है. आज हमारे यहाँ मार्केट में 165 गाड़ी है आवक.
65 बोले तो 180 या
165.
165. ओके, 160. क्या कल का और बढ़ेगा क्या?
आवक <laughs> देखो तुम, कल छुट्टी है ना?
हाँ, कल छुट्टी है.
कल छुट्टी है, पर परसों, कल नहीं, हाँ परसों मार्केट रहेगा. कल छुट्टी है तो फिर क्या आज का देखेंगे, अपडेट देता मैं. ठीक.
सैटरडे देखेंगे. सैटरडे कितना? 300, 200 पक्का होता.
<laughs> वो उतना नहीं होगा, उतना तो नहीं होगा. तो ये नया माल का क्या पोजीशन तुम्हारा उधर?
हाँ, नया माल फेल हो गया जी.
फेल हो गया <laughs> मतलब? और
फेल हो गया नया. बारिश है ना बहुत, साउथ में बहुत बारिश है.
फेल हो गया. <laughs> ऐसा कैसा तो तुम्हारे नया नया माल की वजह से तो इधर भाव बढ़ने वाला, कम होने वाला है, ये वो बोल रहे थे लोग.
फेल हो गया ये. 80% फेल हो गया. कहीं को बोले तो बारिश ज्यादा आ गया.
अरे कुरुल में, कुरुल में.
कर्नूल में.
हाँ, कुरुल में.
वो खाली साउथ में कर्नूल में आता.
हाँ, बाकी ठीक है.
हाँ, बाकी कर्नूल में फेल हो गया, बारिश आया ना.
अरे बाप रे बाप, ऐसा उधर ही फेल हो गए.
हाँ, उधर फेल हो गया, किसान के पास से फेल हो गए.
और फिर ये इस साल धमाका होगा फिर.
ये क्या है, नॉर्थ में बहुत माल है बोल रहा है, Maharashtra में बहुत.
नॉर्थ में ये देख रहे हैं ना बारिश क्या, नॉर्थ में देख रहे हैं ना बारिश क्या हाल है.
हाँ,
हाँ.
क्या है, सब लोगों किसान के पास बहुत माल है, साउथ फेल है तो भी प्रॉब्लम नहीं है बोल.
बहुत माल बोले तो अभी बांग्लादेश का भी निर्यात चालू होगा ना, माल कहाँ से रहेगा? क्या क्या खाओगे?
हाँ
ये क्या नया माल थोड़ी है, अभी जूना माल है. जूना माल कब तक रहेगा? एक दो महीना, 2 महीने के बाद क्या खाओगे? नया माल का तो उत्पादन नहीं रहेगा इस साल.
हाँ
हाँ, भाव तो पिछले साल से ही बहुत ज्यादा बढ़ेगा इस साल.
हाँ.
है क्या नहीं?
सही है तुम्हारा बॉलिंग सही है.
<laughs>
क्या हो रहा समझ में नहीं आ रहा मेरा को.